हाय हॅलो गाईज, तर कसे आहात? तर सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हे बघा, हाय गाईज, तर मी आलेली आहे नगरला, माझं माहेर आहे नगर. तर हे बघा, खुशी आलेली मामाच्या गावाला आणि हे आहेत माझ्या मामाचे छोटे छोटे मुलं आणि खुशीचे पण मामा आहे आणि हा माझा पण मामा आहे तर माझ्या पण मामाची मुलं आहेत. तर हे बघा, पाणीपुरीची पार्टी चालू आहे. पाणीपुरी तर सर्वांनाच आवडते. तर हे बघा, मामाने पार्सल आणली होती पाणीपुरी, पण कुणी कोणाला बनवून देत नव्हतं. सर्वजणांची कॉम्पिटिशनच लागली होती, कोण पहिलं खाणार कोण. आणि हे बघा, खुशी तर तिच्या मा बाबांच्या म मांडीवर बसून चालू आहे मस्त. ती तिच्या हाताने बनवती, बघा कशी बनवती आणि खातीये. मस्त एन्जॉय चालू होता आणि सर्वांचा दंगा मस्ती पण चालू होती.
यांना नाही, यांना नाही आहे. संपलं.
हे बघा, खुशी काय खाती?
मला लपवलेले पुढे.
पाणीपुरी.
हा, दुखणं पळून गेलं त्यांना आलतं ना.
खुशी काय खाती तू?
अजून एक आहे, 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 भेटली भेटली. काय म्हणले आता?
<laughs>
आता पण चल.
संपली.
काय आता संपले आता.
आई आता
आम्ही लपून ठेवले होते, आम्हाला माहिती आहे, बस.
लाईट लाव जरा, व्हाईट लाव, व्हाईट
पलीकडे पलीकडे चार्जर चार्जर लाव ना.
हम्म. एकच होती लास्ट. हा हा फोडून तिला आधी.
व्हाईट लाव, व्हाईट.
मग हे बंद कर ना निळ्या ते.
अयो अयो, खुशीला फोडता येईल.
हे पण बंद कर ना. लाल पण बंद कर.
हा ओके, बस ना आता. बस, लय मोठी होईल.
नाही, हे बंद झाली ना.
खुशी काय खाती?
हा बस.
पाणीपुरी.
अरे छान बनवती.
एकदम भारी बनते आमची खुशी बा.
काय टाकलंय आता? आधी काय टाकलंय?
आम्ही काय टाकू आहे का? शेव पण खायची आपल्या ती नंतर.
काय झालंय?
अजून दोन आहेत बरं का आपल्याकडे. लपून ठेवायचं का?
काय नाही, कमी करून झाकून ठेवलं होईल.
हा, अं, अजून काय काय घ्यायचं?
खुशीने तर तिच्या हाताने पाणीपुरी बनवली, पण ती काहीतरी टाकायचं विसरली म्हणून सगळेजण हसतात आहे खुशीला.
हा,
काय ते राहिलं बरं का.
मामा ते सर्वजण तिच्या हसतात आहे.
पाणी राहिले ना, थोडं कमी झालं.
तर हे बघा, कशी हाताने बनवतीये स्वतःच्या.
गडबड.
कडक पॅक झालं काय जरा? कडक पॅक झाला,
आणि खुशी खूप गोड बोलते बघा.
कडक पॅक झाला म्हणून पाणी टाकलं परत.
खुशीचे मामा दीदी सर्वजण तिला हसतात आहे.
अजून हा घेतला ना.
तोंडात बसत नाही, हलवून पण खाती.
हा.
हे बघा, खूप हुशार आहे खुशी.
हसून शांत राहा.
व्हेरी नाईस.
खुशीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
छान होती ना आजची पार्टी?
बाय.
झाली, छान झाली ना पाणीपुरीची?